1425 1430 1450 1455 1460 1470 1480 1485 1490 1490 1490 बारा पंचान्न चौदाशे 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 पाच चौदा दहा चौदा पंधराशे चौदा चौदा पंचवीस चौदा तीस चौदा चौदाशे पन्नास चौदाशे पन्नासशे एक्हत्तर चौदा पंचाहत्तर चौदा पंचाहत्तर चौदाशेशे पंधराशे पंधरा दहा पंधरा पंधरा तीस पंधरा तीस पंधराशे तीस चौदा पन्नास चौदा पन्नास चौदाशे पन्नासशे तेराशे तेराशे दहा तेराशे पन्नास तेरा पंचावन्न चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा चौदा तीस चौदा तीस चौदा चौदा चाळीस चौदा चौदाशे पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा चौदाशे पासष्ट नऊशे

1405 1410 1425 1450 1455 1460 1470 1475 1500 1515 1450 1475 1480 1489 1495 1495 چنتاوري तेरा पंचवीस पंधरा लखे चौदाशे चौदाशे पाच चौदाशे पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदाशे पासष्ट पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर तेरा पंचाहत्तर ऐंशी चौदाशे चौदा चौदाशे पाच चौदा दहा पंधरा चौदाशे पंधरा

तेराशे चौदाशे चौदाशे चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा पावदा पावदर चौदा पंचाहत्तर चौदा ऐंशी चौदा चौदाशे ऐंशी सर्वात तेराशे तेरापन्नास तेरापन्नास तेरापन्न तेरासठ तेरा पासष्ट पंचाहत्तर तेरा ऐंशी चौदाशे चौदाशे चौदाशे

बाराशे दहा बारा तेरा ऐंशी तेरा नव्वद पंचान्न तेराशे पंचाळीव सातशे सात पंचावन्न पंचाहत्तर आठशे आठशे पाच आठशे पाच आठशे पाच आठशे सर्व चौदा चौदा पन्नास चौदा पंचावन्न अकरा पन्नास बाराशे बाराशे बारा पन्नास बारा पंचावन्न साठ पाच साठ बारा सत्तर बारा पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी तेराशे तेराशे तेरा दहा पंधरा तेरा वीस पंचवीस तेरा तीस तेरा तीस तेराशे तेराशे तीस आयुष तेराशे पंचावन्न तेराशे बाराशे पंचावन्न बारा सात तेराशे तेराशे पाच तेरा हजार तेरा दहा तेराशे पंधरा तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा हा बासष्ट तेरा सत्तर पंचाहत्तर तेरा ऐंशी पंच्याऐंशी तेरा नऊ पंच्याण्णव चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदाशे पंधरा आयुष आयुष्यात तेराशे पन्नास तेरा पंचावन्न साठ पासष्ट चौदाशे चौदाशे एक्कवन्न नऊ पंचावन्न नऊसाठ नऊ पासष्ट नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊ ऐंशी नव्या पंच्याऐंशी नऊ नव्वद नऊ दोन पंच्याण्णव एक हजार एक हजार पाच पाच दहा चिंदावणी बारा पंधरावीस बारा पंचवीस तीस बारा पन्नास पंचावन्न बारा हजार पासष्ट बारा सत्तर पंचाहत्तर बारा ऐंशी बारा ऐंदे वालेशेशे बारा नव्वद तेराशे तेराशे पाच तेराशे पाचवाले तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेरा चाळीस तेरा तेराशे पन्नास तेराशे पन्नास मी शे पन्नास तेराशे तेरा दहा तेरा चौदाशे चौदाशे पाच चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा सत्तर चौदा चौदा ऐंशी चौदा ऐंशी चौदा पंच्याऐंशी चौदाशे पंच्याऐंशी चिंचावन चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा चौदा पन्नास चौदा चौदा साठ चौदा साठ चौदा चौदा पासष्ट वाले चौदाशे पासष्ट बारा पन्नास बारा पन्नास बारा पंचावन्न बारा साठ पासष्ट बारा सत्तर पंचाहत्तर बारा ऐंशी पंच्याऐंशी बाराशे पंच्याऐंशी मिलप तेराशे चौदाशे चौदाशे पाच चौदाशे पंचावन्न तेरा चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा पन्नास दहा चौदा ऐंशी चौदाशे ऐंशी

ऐशी बारा नऊ तेराशे बाराशे तेराशे तीस तेरा चाळीस तेरा तेराशे पंचावन्न तेरा साठ तेरा पासष्ट सत्तर तेरा पंचाहत्तर तेराशे पंचाहत्तर आयुष्यात बाराशे बाराशे तुम्ही जवळ हा घरी बारा दोन्ही रात्री आला बारा पन्नास बारा पंधरा